नमस्कार मित्रमंडळी, मी इंद्रनील येलकर. आज आपण एका अशा विषयावर बोलत आहोत जो विषय सध्या अत्यंत ज्वलनशील आहे. म्हणजे पुण्यामध्ये junnar तालुक्यात बिबट्यांचा हैदोस मांडलेला आहे. बिबट्यांची संख्या एवढी वाढलेली आहे तिकडे ऊसाच्या मळ्यामध्ये की म्हणजे साधारण जनतेला तर शेतात जायचे सुद्धा वांदे झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे आल्या दिवशी रोज एक दोन एक दोन हमले होत आहेत. बिबटे कुठे रस्त्यावर दिसत आहेत, शेतात, गावात, सगळीकडे बिबट्यांचा हैदोस मांडलेला आहे. आणि अशा याच्यामध्ये सरकारने जरी किती पावलं उचलली, फॉरेस्टवाल्यांना सांगितलं, सगळं झालं, तरी पण ते लगेच एका दिवसात दोन दिवसात लगेच सगळं फरक पडणार नाही, त्यासाठी काही काळ जाणारच आहे. तर त्याच्यासाठी मला असं वाटतं आहे की काही उपाययोजना ह्या त्या तिथल्या लोकांसाठी, म्हणजे जुन्नरकरांसाठी किंवा पुण्याच्या आसपासच्या एरियाच्या लोकांसाठी, जे शेतकरी आहेत ज्यांना आता कापणी जवळ आलेली आहे, तर कापणी तर करावीच लागेल किंवा ऊस तोडणी आहे ते तर त्यांना शेतकऱ्यांना करावंच लागेल. म्हणजे त्यांना शेतात जाणं भाग आहे बिबट्याचा खतरा घेऊनसुद्धा. तर आत्ता मी पाहतोय की काही लोकांनी नवीन टेक्नॉलॉजी काढलेत की गळ्यामध्ये पट्टा वगैरे लावून, ज्याच्या ज्याला खिळे वगैरे आहेत, असं करून बिबट्यापासून संरक्षण होईल म्हणून ते लोकं तसे घालत आहेत. चांगलं आहे, नवीन नवीन संकल्पना चांगलं आहे. पण एक माझ्याकडे एक अशी एक आयडिया आहे असं मला वाटतं आहे की संकल्पना आहे की ती कदाचित जास्त कार्य करू शकते. की एखादी काठी असते आपल्याकडे, ती करंटची काठी जिला शॉक असला पाहिजे, म्हणजे हातामध्ये बटन प्रेस केला की तिला करंट असला पाहिजे, म्हणजे जेणेकरून प्रत्येक जर शेतकऱ्याने बाहेर पडताना किंवा शेतात जाताना तशी काठी जर आपल्याजवळ ठेवली, मार्केटमध्ये ती मिळते, अवेलेबल होऊ शकते, ती काठी जर आपल्याजवळ ठेवली आणि जर बिबट्याने हमला केला बाय चान्स आणि त्या काठीचा जर करंट त्याला टच केला तर स्लाइडली जर त्याला करंट लागला तर तो पळून जाईल, हमला वाचू शकतो. आणि बिबट्याच्या बाबतीत म्हटलं जातं की बिबट्याला एकदा का एखाद्या गोष्टीचा कळला की ह्याला टच केल्याने करंट लागतं तर तो पुन्हा त्या माणसाच्या वाट्याला जाणार नाही. म्हणजे त्याला असं वाटेल की या माणसांमध्येच करंट आहे, हे त्याच्या बुद्धीला सांगेल. असे दोन तीन ठिकाणी जर असे किस्से घडले तर कदाचित बिबट्याला वाटेल की माणूस हा खाण्याचा नाही आहे, म्हणजे खाण्याच्या याच्यामधला नाही आहे, याला काहीतरी याच्यापासून आपल्याला खतरा आहे, कदाचित याने माणसांवरचे हमले कमी होऊ शकतात असा एक अंदाज मला वाटतंय की. पण ते प्रत्येक शेतकऱ्याला ती काठी जमेल का, तसं काही टेक्नॉलॉजीजमध्ये आहे किंवा अजून कसं अवेलेबल होऊ शकतात याच्याबद्दल मी काही जास्त करू शकत नाही. पण एक मला असं वाटतं, ही संकल्पना आहे की प्रत्येक शेतकऱ्याने असं जर काही हत्यार असेल की जो करंटची काठी स्वतःजवळ ठेवू शकतात आणि जर <clears throat> ती काठी त्या टायमाला बिबट्याला हमल्याच्या टायमाला जर बिबट्यावरती अशी लावली, टेकली तर त्याने फायदा पडू शकतो. आणि असंच होत असेल तर, कारण दुसरा उपाय तुमच्याकडे कमी आहेत, कारण तुम्ही बाकी म्हणाल हातात शस्त्र ठेवू, काठ्या ठेवू, तर त्याने जेव्हा हमला होतो त्या टायमाला ऑब्व्हियसली जर तरुण वर्ग कोण असेल तर तो हे करू शकतो, पण लेडीज झाली, लहान मुलं झाली, ते तर त्याला नाही काय करू शकत ना, ते बळी पडूच शकतात. कारण म्हातारी वयस्कर व्यक्ती आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना तर ते का शस्त्र जास्त बाळगू शकत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं आहे की करंटचाच एक प्रकार आहे, तो करंट नाही तो, पण एक शॉकची काठी जशी मला वाटतं सर्कसवाल्यांकडे असू शकते तशा टाईपचे करंट, जेणेकरून बिबट्यांचा उपाय होऊ शकतो आणि शेतकरीसुद्धा फ्रीपणे त्या एरियात वावरू शकतो. आणि कारण बिबट्याबद्दल म्हणणं आहे की बिबट्या एकदा पिंजऱ्यात जर अडकला, त्याला जेव्हा ट्रॅप केला जातो पकडण्यासाठी आणि तो जेव्हा पिंजऱ्यात जातो आणि जर चुकून जर तो पिंजऱ्यातून निसटला किंवा त्याला सोडण्यात आलं बाहेर, तर तो पुन्हा त्या पिंजऱ्यात अडकत नाही. इतका तो शार्प असतो. त्याला कळतं की ह्या पिंजऱ्यात मला खतरा आहे, तो जात नाही. सेम तसंच जर त्याला एकदा करंट वगैरे लागला, तीन चार ठिकाणी तीन चार ठिकाणी किंवा पाच सहा ठिकाणी असे जर त्यांना करंट जाणवत गेले सगळ्या शेतकऱ्यांनी ठेवल्या म्हणजे कुठेतरी त्यांना करंट लागेलच. तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटेल की ह्या माणसांना करंट आहे, हे आपल्यापासून आपल्याला यांच्यापासून खतरा आहे, सो ते लांब राहतील, हमला करणार नाहीत. सो माझ्याकडून आज एवढंच मला म्हणायचं होतं की आपण अशाच नवीन नवीन काही उपाययोजना असतील तर पुणेकरांसाठी किंवा जुन्नरकरांसाठी आपण कोणी असतील आपल्याला अजून काही सुझाव असतील तर सुचवा, जेणेकरून आपल्याच माणसांचा आपल्या शेतकऱ्यांचा काहीतरी मदत होईल. धन्यवाद.